नमस्कार मंडळी. भारतात लोक सिनेमाला लई सिरियसली घेतात. म्हणजे पिक्चरमधल्या डायलॉग्सवरून, गाण्यांवरून भावना दुखावल्या म्हणून पिक्चरचे शोज बंद पाडल्याच्या, थिएटर्स फोडल्याच्या घटना आपल्यासाठी काही नवीन नाही आहेत. अलीकडच्या काळात पिक्चर एवढंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम लोक वेबसिरीजला देऊ लागलेत. म्हणजे गुंतवून ठेवणारी स्टोरी असेल, भन्नाट विषय असेल, पुढं काय होईल याची उत्सुकता आणि अनपेक्षित क्लायमॅक्स यामुळं हल्ली webseries बघण्याला लोक जास्त प्राधान्य द्यायला लागलेत. आणि त्यामुळंच मग वेबसिरीजचे सीझनवर सीझन यायला सुरुवात होते. पहिला सीझन आवडला म्हणून लोक पुढचा सीझन त्याच उत्सुकतेनं बघतात. पण कधी हे सीझन्स लोकांना आवडतात तर कधी त्यांचा भ्रमनिरास होतो. पण या वेबसिरीजमुळं भारतातलं हिडन टॅलेंट पुढे येते. म्हणजे चित्रपटात फक्त हिरो, हिरोईन आणि विलन महत्त्वाचे असतात, किंबहुना प्रेक्षक त्यांच्यावरती जास्त फोकस करतात. पण वेबसिरीजमध्ये मात्र प्रत्येक पात्राची भूमिका महत्त्वाची असते आणि त्यामुळेच या वेबसिरीजच्या माध्यमातून अनेक तगडे कलाकार पुढे यायला लागलेत. वेबसिरीजमुळं प्रेक्षकांचं कधी कधी हिरोच्या भूमिकेपेक्षा विलनच्या भूमिकेवर लक्ष असतं आणि त्यांना विलनची भूमिका जास्त आवडते. पण अशा एका विलनमुळे एखादा शो गंडू शकतो, फ्लॉप होऊ शकतो, असं होईल असा विचार तरी तुम्ही कधी केला होता का? पण तसं झालंय आणि त्याचं नाव म्हणजे divendyu sharma, अर्थात आपला लाडका Munna Bhaiyya. Mirzapur च्या तिसऱ्या सीझनमध्ये मात्र Munna Bhaiyya नसल्यामुळं अनेकांनी सिरीज पाहण्याची इच्छाच नाही असं सांगितलं. प्रेक्षकांच्या मते Mirzapur चा तिसरा सीझन प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला नाही आणि त्याला मोठं कारण या सीझनमध्ये मुन्ना भैयाचं नसणं असं सांगितलं जातं. पण नुकताच अमेझॉन प्राईम व्हिडिओनं शेअर केलेल्या एका व्हिडिओमुळं मुन्ना भैयाची Mirzapur मध्ये वापसी होण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. तर मंडळी, मुन्ना भैयावर पब्लिक का फिदा आहे आणि खरंच मुन्ना भैयाला घेऊन mirzapur कमबॅक करण्याच्या विचारात आहे का, याबाबत माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Munna Bhaiyya बापाच्या दहशतीच्या जीवावर गुंडगिरी करणारा, हवा करणारा, नशा करणारा असा लफडेबाज बड्या बापाचा बिघडलेला पोरगा अशी मुन्ना भैयाची पहिल्या सीझनमध्ये सगळ्यांना ओळख झाली होती. सुरुवातीला ज्याच्याकडे बघितल्यावर तीव्र सनक डोक्यात जायची असा Munna Bhaiyya मात्र सीझन संपता संपता प्रत्येकाला आपल्याशी रिलेट होऊ लागला. बहुत तकलीफ होती है जब आप योग्य हो और लोग आपकी योग्यता ना पहचाने, हा मुन्ना भैयाचा डायलॉग पोरं हू म्हणून स्टेटसवर टाकायला लागली. तो डायलॉग ऐकला की प्रत्येकाला आपल्यासोबत घडलेला तसा प्रसंग आठवायचा आणि मनातून वाईट वाटायचं. याच मुन्ना भैयाविषयीची क्रेज दुसऱ्या सीझनमध्ये 1000 पटींनी वाढली. मुन्ना भैयाची बिघडलेल्या शहजाद्याची इमेज दुसऱ्या सीझनमुळं प्रेमासाठी भुकेला असलेला एकाकी मुलगा अशी झाली. जलवा है हमारा ह्या असं म्हणत स्वॅगमध्ये राहणारा Munna Bhaiyya Mirzapur वर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आतुर होता आणि ती संधी मिळाल्यावर त्यानं काय भवकाल घातला हे आपण बघितलंच.
या साऱ्या प्रवासात कधी मुन्ना भैयाचा भयंकर राग आला तर कधी त्याच्याविषयी वाईट वाटलं. पण ते म्हणतात ना, you can hate him or love him but you just can't ignore him. तसंच काहीसं मुन्ना भैयाच्या बाबतीत सुद्धा बोलता येतं. शेवटी दुसऱ्या सीझनच्या शेवटाला गुड्डू पंडित मुन्ना भैयाला गोळ्या घालतो, त्याच स्टाईलमध्ये ज्या स्टाईलमध्ये मुन्ना भैयानं गुड्डूची बायको आणि भावाला मारलं होतं. आणि मग प्रेक्षकांमधून मुन्ना भैयाविषयीचं प्रेम अधिकच वाढतं. प्रत्येकाला munna bhaiyya आपल्यातलाच एक वाटू लागला. क्षमता असून सुद्धा घरच्यांचा विश्वास नसणं, आपलं कंपॅरिझन दुसऱ्या पोरांसोबत करणं, ह्या गोष्टी पोरांच्या काळजात बसत होत्या. आणि मग हे प्रेम इतकं वाढलं की काहीतरी खेळ व्हावा आणि munna bhaiyya तिसऱ्या सीझनमध्ये जिवंत व्हावा अशा आशा सगळ्यांना वाटू लागल्या. पण तसं झालं नाही. पहिल्या सीझनमधला प्रिन्स ऑफ mirzapur आणि पुढं होऊ घातलेला किंग ऑफ mirzapur आता mirzapur सिरीजमध्ये नसणार हे कन्फर्म झालं. पण मंडळी, तिसरा सीझन काय लोकांना एवढा आवडला नाही. पहिल्या दोन सीझन सारखी वाईब नाही असं लोक म्हणू लागले. बोरिंग स्टोरी लाईन, 6 एपिसोड्सपर्यंत शांत दाखवलेला kaleen bhaiya, वेळ खाऊ पटकथा, तिसऱ्या सीझनमध्ये सुद्धा न संपलेली गोष्ट आणि त्यात मुन्ना भैयाचं नसणं, ही सगळी mirzapur न आवडण्यामागची कारणं सांगितली जातात. त्यातच पुढे अनेक फॅन्सनी सोशल मीडियावर याबद्दल आपली मतं व्यक्त केली. अहो मंडळी, काही जणांनी तर चौथ्या सीझनमध्ये मुन्ना भैयाला बीना भाभीच्या मुलाच्या रूपात परत आणा अशी मागणी आणि असा सल्ला सुद्धा निर्मात्यांना दिला. पण असं काही होईल असं वाटत नव्हतं. आणि त्यातच Amazon Prime Videoच्या पेजवर एक व्हिडिओ शेअर झालाय ज्यात गुड्डू भैया दिसतोय, ज्या व्हिडिओमुळं आता munna bhaiyya मिर्झापूरमध्ये वापसी करणार असल्याचं बोललं जाते. तर त्या व्हिडिओमध्ये गुड्डू पंडित म्हणतोय की मी मिर्झापूरमधले डिलीट केलेले सीन्स घ्यायला प्राईम व्हिडिओच्या ऑफिसमध्ये आलो होतो. एक बोनस एपिसोड येतोय, या एपिसोडवर बारकाईनं लक्ष द्या. देखोगे तो भौकाल मच जाएगा तुम्हारी जिंदगी में एकदम, और बहुत ही चर्चित लौंडा भी इन्वॉल्व है इसमें. हम ही उसे मौत के घाट उतारे थे, पर बहुत जलवा है उसका, वापस आना चाहते हैं. असं बोलत त्यानं mirzapur season 3चा एक बोनस एपिसोड या महिन्यात येणार आहे असं स्पष्ट केले. त्यामुळे आता मिर्झापूरमध्ये मुन्ना भैयाची पुन्हा एकदा एंट्री होणार असं बोललं जाते. मग मंडळी, असं होऊ शकतं का? तर हो. आणि त्यामागचा पहिला मुद्दा आहे म्हणजे अंत्यविधीच्या सीनमध्ये दाखवलेला munna bhaiyya. या सीनमध्ये मुन्ना भैयाचा चेहरा वेगळा दिसतोय, असा की जसा त्याच्या बॉडीचा शेप बनवून तिथं त्याच्या बॉडीचा डुप्लिकेट पुतळा ठेवला आहे असं वाटावं. आता सुरुवातीला दिव्येंदू या सीझनमध्ये काम करणार नाही असं त्यानं स्पष्ट केलं होतं, त्यामुळे त्याच्या जागी त्याचा बॉडी डब ठेवला असू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला होता. पण जर तसं नसेल तर मग मुन्ना भैयाची बॉडी न जाळता त्या जागी त्याचा पुतळा जाळून त्याला त्याच्या पत्नीनं कुठंतरी लपवून ठेवलं की काय असा प्रश्न पडतोय. दुसरा मुद्दा म्हणजे kaleen bhaiya आणि राधिका भेटतात तो सीन. या सीनमध्ये kaleen bhaiya आणि राधिकामध्ये काहीतरी गुप्त चर्चा झाली. ती चर्चा काय होती हे शेवटपर्यंत रिव्हील केलं नाहीये. पण त्या सीन नंतर शरद शुक्लाला बाहुबली होण्यासाठी सपोर्ट करणारे kaleen bhaiya आपलं मत बदलतात आणि त्यालाच गोळ्या घालून संपवतात असं दिसतंय. मग या गुप्त चर्चेत munna bhaiyya जिवंत असल्याचे संकेत सुद्धा असू शकतात.
आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सिरीजमध्ये munna bhaiyya कायम हम अमर हवे असं म्हणताना दाखवलंय आणि अशा मोठ्या सिरीजेसमध्ये इतका महत्त्वाचा डायलॉग मुन्ना भैयाच्या तोंडी सारखं सारखं देणं यामागं सुद्धा काहीतरी प्लॅनिंग असूच शकतं. शिवाय दुसरा सीझन रिलीज झाल्यानंतर शूटिंग दरम्यानचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात मुन्ना भैयाची भूमिका करणारा divendyu sharma आपल्या शरीरावर मारल्या गेलेल्या 5 गोळ्या दाखवतो आणि म्हणतो, 5 गोलियां लगी है मुन्ना त्रिपाठी को, पर हम साले अमर है, मरेंगे नहीं. त्यामुळं त्याच्या मृत्यूवर त्याच वेळी शंका उपस्थित केली जात होती. तसंच गुड्डू पंडित म्हणाल्यानुसार बोनसमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीला गुड्डूनं स्वतः संपवलं होतं आणि त्याचा जलवा होता. आता ही दोन वाक्य munna bhaiyya सोडून दुसऱ्या कोणासाठी असू शकतात? त्यामुळं आता फ्लॉप झालेल्या mirzapurच्या तिसऱ्या सीझनला तारण्यासाठी munna bhaiyya कमबॅक करेल असं बोललं जाते. पण मंडळी, mirzapurचा दुसरा सीझन रिलीज झाल्यानंतर आलेल्या काही मुलाखतींमध्ये दिव्येंदूनं मुन्ना भैयाच्या कॅरेक्टरमुळे त्याला स्वतःमध्ये काही बदल जाणवले असं सांगितलं, पण जे बदल आपल्या हिताचे नाहीत असं त्याचं म्हणणं होतं. त्यामुळं मी मुन्ना भैयाचं पात्र सीझन 3 मध्ये करणार नाही असं त्यानं स्पष्टपणे सांगितलं होतं. पण मंडळी, बोनस एपिसोडमध्ये येणारा तो व्यक्ती munna bhaiyya नाही तर रॉबिन आहे असं सुद्धा अंदाज व्यक्त केला जातोय. रॉबिनचा शेवट सुद्धा गुड्डू भैयानंच केला होता आणि त्यामागचं हे लॉजिक. शिवाय त्याचा जीव सुद्धा विनाकारण गेला असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं त्याला सुद्धा सहानुभूती आहे. मग आता नक्की munna bhaiyya की रॉबिन या प्रश्नाचं उत्तर मात्र या बोनस एपिसोडमध्येच मिळेल. त्यामुळे आता mirzapurच्या चाहत्यांना त्यासाठी या बोनस एपिसोडची वाट पाहावी लागणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? खरंच munna bhaiyya परत येईल की मग प्रेक्षकांना आकर्षित करण्याचा हा निर्मात्यांचा डाव असू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ mirzapurच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.